सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने पथदिवे L E D proposal Samudra electrical कंपनीबाबत जो करार केलेला आहे, त्या करारानुसार सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे विद्युत विभागातील कर्मचारी वायरमॅन यांना समुद्रा कंपनीने वेतन द्यावयाचे आहे. या मागणीच्या निवेदन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष व काँग्रेसच्या नेत्या जयश्री मदनभाऊ पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन दिले. यावेळी निवेदनात म्हटले आहे की हे कर्मचारी महानगरपालिकेचे मानधनावर काम करणारे जुने कर्मचारी असून ते गेली कित्येक वर्षापासून महानगरपालिकेची प्रामाणिकपणे सेवा करीत आहेत. मागील दोन ते तीन महिने झाले समुद्रा कंपनीकडे वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही. समुद्रा कंपनीकडे सदर कर्मचाऱ्यांची विचारणा केली असता त्यांनी महानगरपालिकेने आम्हाला बिले दिले नसल्याकारणाने आम्ही पगार करू शकत नाही असे उत्तर देत आहेत. ही बाब गंभीर असून सदर कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे महानगरपालिकेनेच पगार दिला पाहिजे व सदर पगाराची रक्कम मक्तेदारांच्या बिलामधून कपात करून घेतली पाहिजे. तरी याबाबत योग्य त्या सुधारणा करून या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर करण्याबाबत आपणांकडून संबंधितांना जरूर ते आदेश व्हावेत. या मागणीचे निवेदन जयश्री मदनराव पाटील यांच्या हस्ते आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले. यावेळी फिरोज पठाण, प्रशांत पाटील, संतोष पाटील, मंगेश चव्हाण, शीतल लोंढे आदी उपस्थित होते.
स्ट्रीट लाईटचे काम करणारे, तर त्यांना समुद्रा कंपनीत आता हे वर्ग केले, तर त्यांना आता महापालिकेतच महापालिकेतनंच पगार द्यावा अशी आम्ही आयुक्तांकडे मागणी केली आणि ती मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. तसेच तीन आणि प्रभाग क्रमांक तीन आणि चारमध्ये मुर मुरुम टाकण्याचं सुद्धा आता त्यांनी मंजूर केलेलं आहे. आणि वॉर्ड क्रमांक पंधरामध्ये कत्तलखान्याची जी भिंत बांधायची होती तर त्याचं टेंडर काम सुद्धा लवकरच चालू होईल असं सांगितलंय. आणि पंधरा पंधरा ऑगस्टला आपण जे मध्ये आंदोलन कंदील आंदोलन केलं होतं तर तिथे सुद्धा स्ट्रीट लाईट लावायचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि जी महापालिकेची आता आरोग्य केंद्र उपकेंद्र आहेत ती पंधरा मंजूर झालेली आहेत आणि त्याच्यातली बाराच आता लवकरच उद्घा पंधरा ऑगस्टला ती चालू करण्यात येतील, कारण पुरामुळे आता सगळीकडे घा घाणीचं साम्राज्य पसरलं आहे, साथीचे रोग येतील, त्यामुळे आता ती उपकेंद्र लवकरच चालू होतील व लोकांना त्याचा लाभ घेता येईल.